नमस्कार मित्रांनो, मी निघालो आहे पुण्याच्या शक्तिपीठांच्या दर्शनाला आणि या यात्रेची सुरुवात झाली आहे ती म्हणजे पुण्याची ग्रामदेवता भगवती तांबडी जोगेश्वरीच्या दर्शनाने. पुण्याच्या मध्यवर्ती वस्तीत वसलेलं हे देवीचं स्थान, ही देवता तांबडी जोगेश्वरी पुणे या शहराची ग्रामदेवता आणि प्रमुख देवता आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला पेशव्यांनी बांधलेले हे दगडी मंदिर आणि पुढे कारंजा दिसतो. आपण मंदिराचं बांधकाम बघू शकतो, त्यावरनं आपल्याला हे किती जुनं आहे याची कल्पना येते. या मंदिराबद्दल सांगितलं जातं की कसबा पेठेमध्ये पूर्वी पुनवडे नावाचं एक छोटंसं गाव होतं, जे इसवी सन 990च्या सुमारास होतं. त्यावेळी गावाच्या हद्दीवर आंबील ओढा होता आणि त्या ग्रामाचं संरक्षण देवता किंवा ग्रामदेवता म्हणून या देवीची घुमटी होती. तेव्हा हे मंदिर नव्हतं, तर एका पाटलाच्या शेतात ही देवीची घुमटी होती. आंबील ओढ्याकाठी ही देवता कोणी व कधी स्थापना केली याचा कधीही शोध लागला नाही. मूर्ती कोणी घडवली हे कळले नाही, म्हणून या देवीच्या मूर्तीला स्वयंभू मूर्ती म्हटलं जातं. या मंदिराच्या आवारातच आपल्याला भगवान शिवांचंही मंदिर बघायला मिळतं. तसेच या आवारामध्ये भगवान गणरायांचं एक मंदिर आहे आणि भगवान महाविष्णूंचंही मंदिर आहे. एकंदरीत या मंदिराची संरचना आपण बघितली तर ही अतिशय प्राचीन आणि या सगळ्या देवता आपण बघितल्या तर अतिशय जुन्या अशा दिसतात. या मंदिराला छत्रपती शिवरायांच्या काळातही अनन्यसाधारण महत्त्व होतं. या मंदिरामध्ये स्वतः मातोश्री जिजाऊ मासाहेब येऊन गेल्या होत्या. त्यानंतर स्वतः छत्रपती शिवराय येऊन गेले होते आणि प्रत्येक पेशवे लढाईला जाण्या अगोदर आणि लढाईवरून आल्यानंतर या मंदिरामध्ये देवीच्या दर्शनाला येत असत. असं हे ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण असं मंदिर आहे. पेशवे कालामध्ये पुण्याचा विस्तार झाला आणि त्यावेळी ही जमीन पेशव्याच्या ताब्यात आली. तेव्हा पेशव्यांनी इथे भव्य असं दगडी मंदिर बांधलं. पेशव्यांची या देवीवरती अनन्यसाधारण अशी निष्ठा होती, श्रद्धा होती, कारण पेशव्यांची कुलस्वामिनी ही कोकणातील योगेश्वरी होती, जी श्रीवर्धन येथे आहे. पण त्यांना तिथे नेहमी जाता येत नव्हतं, म्हणून पुण्यातील तांबडी जोगेश्वरीलाच त्यांनी आपली कुलस्वामिनी मानलं. त्यामुळे पेशवे या मंदिरात वेळोवेळी येत असत. तसेच पेशव्यांचे कुटुंब देवीची खणानारळाने ओटी भरण्याचे दाखले आपल्याला पेशवे दप्तरामध्ये मिळतात. आपण बघू शकतो या मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावरती भगवान गणेश, भगवान शिवांचं आणि भगवान विष्णूंचं अतिशय जुनं असं मंदिर आहे. या देवीला तांबडी जोगेश्वरी संबोधण्याचे कारण म्हणजे एकतर ही मूर्ती शेंदूर चर्चित आहे आणि दुसरे म्हणजे महिषासुराचे जे 12 सेनापती होते त्यापैकी ताम्रासुराचा वध या देवीने केला, म्हणून तिला ताम्र जोगेश्वरी म्हणजेच तांबडी जोगेश्वरी असे म्हणतात.
तर बघा, म्हणून देवीला ऐतिहासिक आणि पौराणिक अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक पुणेकराच्या हृदयामध्ये या देवतेबद्दल, या भगवतीबद्दल अतिशय प्रेम आहे, अतिशय आदर आहे. म्हणून प्रत्येक मंगल कार्याची सुरुवात, मग ते व्रतबंध असो, लग्न असो अथवा कुठलंही मंगल कार्य असो, देवीला मंगल अक्षदा ठेवून आमंत्रण दिलं जातं, देवीला विडा सुपारी ठेवली जाते आणि त्यानंतरच मग त्या मंगल कार्याची सुरुवात केली जाते. तर असं हे पुण्यातील अतिशय महत्त्वपूर्ण असं स्थान आहे. आपण बघू शकतो देवीच्या समोर तिचे वाहन सिंहराज आहेत. अतिशय सुंदर अशा चौथऱ्यावर हे पहुडलेले आहेत. आणि मग आपण वळतो ते देवीच्या मुख्य गाभाऱ्याकडे. मुख्य गाभाऱ्यामध्ये मूळ देवीच्या मूर्तीवरती सालंकृत पूजा केलेली असते. पण आपण जर मूळ मूर्ती बघितली तर ती मूळ मूर्ती शेंदूर चर्चित अशी आहे, तांबडी अशी आहे. ही मूळ मूर्ती पाषाणाची 1.25 हात उंच असून चतुर्भुज आहे. वरील दोन हातात, उजव्या हातात डमरू व डाव्या हातात त्रिशूल आहे आणि खालच्या दोन हातात मानवजातीस कृपा आशीर्वाद व पानपात्र अशी आहे. तर अशी ही योगेश्वरी, माहेश्वरी, सावित्री आणि चामुंडा अशी देवत्रयात्मक आहे. तर या नवरात्रामध्ये आपण नक्की तांबडी जोगेश्वरीच्या दर्शनाला या आणि भगवतीचा आशीर्वाद मिळवा. जय जगदंब, जय Bhawani. व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.